हॅलो गाईज, स्वागत आहे पुन्हा एकदा Piyush Gaikar ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललो आहे धबधब्यावर, आमचे मित्रपरिवार आहेत. तर बघा आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला आता एकाला घ्यायला जातो, बेसनला गेला जातो, तिथं भेटतो तुम्हाला. चला तिथं भेटतो. आला येऊ आता, चला याला घेतो निघतो फुल ड्रेसिंग मारून. इथं पोचलोय पार्थच्या घरी. पार्थ तिकडूनचा पार्थ. एवढ्या गाड्या आहेत, आता निघतो आता. चला बघा तुम्हीच बघा, फुल सेफ्टी, फुल सेफ्टी आला आहे गाडीवर.
तर आता गाईज बघा, धबधब्यावरचा कॅन्सल केला कारण की फुल पाऊस चालू होता, त्यामुळे आम्हाला ते काही एंट्री दिली नाही. तर आता आम्ही चाललो आहे कुंडावर. तर बघा आता मजा करतो कुंडावर, फुल धमाका एन्जॉय.
हॅलो काय, आता कुंडावरून आपण घेऊन आलोय. इथे कुंडा आहे तिकडं मस्त पैकी.
ये बाय Bye bye.
का बाय, मस्त फुल गरम झालेत. त्याला चहा पितो. कुणाल, वेदांत, बघा काम 25
बारे बाप्पा, असा ब्लॉग टाकला लय भारी.
आता टाकीन.
बाहुबली.
इकडे बाहुबली, हा मोठा बाहुबली,
रील स्टार,
हा reel star guys, guys reel star.
हे मोठे असते,
असती म्हणजे कसती.
मोठे असते.
बघा फुल पाणी भरला इकडे.
पाणी भरलाय समुद्रात बघा, नदी बघू शकता.
इकडे कुंड आहेत, इकडे जाम गर्दी. चला आता आम्ही चहा बी घेतो, मस्त निघतो. तर गाईज आता पेट्रोल संपला इथं पारचा.
पाच चार ते दरवर्षी धंदे
सांगितलेला तुला, सांगितलेला दरवर्षी तर त्या कारण आहे तुझी. सांगितलेला पेट्रोल टाकायला 50 टाक, नाही टाकला काही.
200.
हे गाडीचा काढतो, थोडासा देतो याला. काय आता नाव इला ते आता सांगतो.
आम्ही ती बघा गेल्या वर्षी ती नेट पाडून आणलेली.
आम्ही इथं इथली नेट मारून नेलेल.
हा सांगितले तरी नाही ऐकत.
काय सांगितलेलं पार तुला, ऐक नाही, ऐकच नाही सांगितलं. हे बघा पेट्रोल,
ह्यो आमचा पेट्रोल काढीत आहे भाई.
हे पेट्रोल पाणी डुप्लिकेट पेट्रोल आहे, यायला ओरिजिनल आहे.
मुतत मुतत ते निघतो तो. ते बली गेलेले आहेत धबधब्यावर, ते पाहू शकता.
ए बाबा, एकूण एक केस, एकूण एक तू गेलास ना बाबा.
बली एकुलता एक आहे.
काय झाला?
पेट्रोल डुप्लिकेट आहे,
ओरिजिनल एड्या दुकान वाटायचं पेट्रोलचा आहे.
तो डुप्लिकेट आहे.
दुकान ए, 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 ए,
आम्ही तर पाण्याच्या वाटल्या होत्या. ए तसा नका ना सुद्या
ए, सूर्या नको ना यार,
हे बघ पाहू शकता.
देखा नहीं होगा.
हे बस का, हे बंद कर ना.
हे बंद कर, बंद कर. हे बघा आता एवढा काढलाय, भरतो आता पटकन. खूप मार, खूप पटकन ना.
टाक पटकन.
अरे पाणी जाईल, पटकन टाक ना.
टाक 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 टाक.
चला आता गाई निघतो.
निघतो. टाकलेला आहे पेट्रोल. बुट्या टाकतो का नाही?
लावली का? पिन लाव, पिन लाव,
हे आमचे बजरंग बली.
चला आता काही
चला, आम्ही भेटतो फोटोशूटला.
आता फोटोशूट करतो. तर इथं आलोय चायनीज आला. इथं आता व्हिडिओ काढायची आहे.
जो झाला ना इकडे काय पाहिजे.
लगेच तिकडून घे. राहू दे, चालूच राहू दे. या स्टार्ट स्टार्ट.
तुम्हाला काय पाहिजे? इकडून आण ना, इकडून आण ना.
कॅमेरा तसा नाही, ऐक ना, तू ये, तो काढेल, मग परत लगेच दुसऱ्या
रील स्टार आहेत, पैसे वाटप करणारे.
फुल पैसा.
फुल पैसा.
तर काय बघा, आता इथे राईस बीस आलाय मस्त. सुमित शाकाहारी आहे, त्यामुळे वेपर्स. उपास आहे ना? हा उपास, निरंकार उपास.
बायकोचा उपास आहे.
कोणाचा?
बायकोचा उपास आहे.
बायकोचा उपास आहे. चला आता खातो घेतो मस्त.
15 वर्ष झाली याला बायको भेटत नाही कुठे आता तर.
कमेंट करून सांगा नक्की.
कमेंट मध्ये सांगा.
हा, बघा नावाला उपवास केला, किती खाल्लाय बघा.
हा, बस, बस.
बघा या.
अरे ते तुम्हाला आणलाय.
अरे ते तुम्हाला आणलाय. अजून कुठे?
बस एवढंच आहे.
नावाला उपास फक्त करतो.
सकाळपासून
बायकोला वाटला पाहिजे का उपवास केला आहे.
ठीक आहे, आता अजून सोडतोय. सकाळपासून 1 किलो वेपर्स खाल्ले.
1 किलो खरं.